शालू हिरवा पाचून मरवा वेणीत पेढी घाला, साजनी बाई येणार sajan माझा. शालू हिरवा पाचून मरवा वेणीत पेढी घाला, साजनी बाई येणार sajan माझा. गोऱ्या भाळी चढवा जाळी नवरत्नांची माळा, साजनी बाई येणार sajan माझा. चूल बोळकी इवली इवली भातुकलीचा खेळ ग, चूल बोळकी इवली इवली भातुकलीचा खेळ ग. लुटूपुटूच्या संसाराची संपत आली वेळ ग. रेशीम धागे ओढीत मागे व्याकुळ जीव हा झाला, साजनी बाई येणार sajan माझा. गोऱ्या भाळी चढवा जाळी नवरत्नांची माळा, साजनी बाई येणार sajan माझा. सूर गुंफिते सनई येते घडे चौघडा दारी, सूर गुंफिते सनई येते घडे चौघडा दारी. वाजत गाजत मिरवत येई घोड्यावरुनी स्वारी, मी वरमाला घालीन त्याला मुहूर्त जवळी आला, साजनी बाई येणार sajan माझा. गोऱ्या भाळी चढवा जाळी नवरत्नांची माळा, साजनी बाई येणार sajan माझा. मंगलवेळी मंगल काळी डोळ्यात काग पाणी, मंगलवेळी मंगल काळी डोळ्यात काग पाणी. sajan माझा हा पतिराजा मी तर त्याची राणी, अंगावरच्या शेलारीला बांधीन त्याचा शेला, साजनी बाई येणार sajan माझा. गोऱ्या भाळी चढवा जाळी नवरत्नांची माळा, साजनी बाई येणार sajan माझा. शालू हिरवा पाचून मरवा वेणीत पेढी घाला, साजनी बाई येणार sajan माझा.